नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवस्वराज्य युवा प्रतिष्ठान भव्य दिव्य मैदान चिंचाळे केसरी येत्या 18 सप्टेंबरला मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानचं प्रथम पारितोषिक बघता 1 लाख रुपये, द्वितीय पारितोषिक 81,000 आणि पुढील पारितोषिक देखील खूप चांगलं आहे. आणि या मैदानामध्ये मित्रांनो बकासूरला खास आमंत्रण दिलं आहे उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांनी, मोहिल शेठ यांनासुद्धा आमंत्रण दिलं आहे. तर बकासूरचा पायरा मित्रांनो खूप आधी फिक्स झाला आहे. कोण आहे बकासूरसोबत? तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये ज्यांनी मैदानं गाजवले, आदत असून ओपनच्या बैलांना ज्या नंदीने टप दिले, असा चालू सीझनचा बादशाह कंदूरचा राजा भरपूर दिवस मैदानात दिसणार नाही, दिसला नाही. परंतु मित्रांनो, मला वाटतं तो आत्ता दुसरा झाला आहे, त्याच्यामुळे तो आरामावरती असेल. परंतु बकासूरसोबत 18 तारखेला आपला कंदूरचा राजा आणि बकासूर A1 जोडी 100% मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.